कार्यकर्त्यांचा हा सन्मान सोहळा आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होतोय ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके, आपले सर्वांचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, या सेवा सप्ताहाचे राज्याचे आमचे संयोजक प्रवीणदादा घुगे, या भागातले नागरिक आणि सुप्रसिद्ध इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे मालक, आमचे मार्गदर्शक विवेकानंद देशपांडे, दिलीप भाऊ थोरात, त्याचप्रमाणे शालिनीताई बुंदे, जालिंदर भाऊ, सागर निळकंठ, प्रदीपदादा बोरांडे, सगळेच जण इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचं मी अभिनंदन आणि कौतुक करतो. आता मंगलताईंनी आपल्या पंतप्रधान निधीला 51,000चा निधी दिलेला आहे. बघा, मन कसं असतं म्हणजे दानत, भारतीय संस्कृतीचं दातृत्व हा आपला संस्कार आहे. त्यांची परिस्थिती खूप चांगली आहे का? तर फारही चांगली नाही. पण तुम्ही मंडळींनी या देशाचा धुरा ज्या व्यक्तीच्या हातात दिलेली आहे, असा कणखर पंतप्रधान आणि त्याच्यावर प्रेम करणारे तुम्ही सगळेजण आहात. आपला देश चांगला राहावा, देशाला विश्वगुरु करावं असं ज्या व्यक्तीने 2014ला ठरवलं ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे. तुम्ही ठरवलेलं आहे की देश नरेंद्र मोदींच्या हातात आणि राज्य देवेंद्र भाऊंच्या हातात. तर हे जे ठरवणारे तुम्ही आहात आणि अशा या सगळ्यांचा तुम्ही त्याच्यामध्ये येऊन समाजामध्ये आपापल्या परीने काम करताय. मग ते कुणाचे हातपाय दाबण्याची सेवा असो, सायकल चालवणं असो, डॉक्टर असो की देशाला निधी देणं असो, हे करणाऱ्या तुम्ही कुणीही हे पुरस्कारासाठी केलंय का? नाही. तुमच्या मनामध्ये तळमळ आहे आणि तुमच्या या सगळ्या स्वभावाने तुम्ही हे दोन नेते निवडलेले आहेत. त्याच्यामुळे मंडळी, या सगळ्यांचा सन्मान व्हावा असं आमच्या अतुलजी सावे साहेबांनी हे ठरवलं होतं आणि गीताताई, रुपालीताई, सचिन दादा यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मंडळी, तुम्ही समाजाचं नेतृत्व करणारे लोक आहात, तुम्ही समाजातले जाणते करते लोक आहात आणि आज आपण बघताय की आपला देश तोडण्यासाठी, आपल्यामध्ये भांडण करण्यासाठी, आपल्याला जातीपातींचं विष पेरण्यासाठी आपल्यातलेच काही नतदृष्ट तयार आहेत. यांना पुढे येऊ द्यायचं का? यांच्या हातात देश जाऊ द्यायचा का? किती चांगलं चाललंय आपलं. जगामध्ये आपला या पोलादी पंतप्रधानांनी भारत मातेचा झेंडा उंच केलेला आहे आणि अशा पंतप्रधानाच्या पाठीशी आणि देवाभाऊ या मुख्यमंत्र्याच्या पाठीशी उभं राहणं हे समाजातलं तुमच्यासारख्या नेतृत्व करणाऱ्या मंडळींचं काम.
त्याच्यामुळे मंडळी, मी तुम्हाला या क्षणाला विनंती करेन की तुम्ही समाजावर प्रभाव करणारे लोक आहात. त्याच्यामुळे असं जे आमच्या जातीपातीचं विष पेरतंय, आम्हाला तोडायला निघालेले, अशांच्या विरोधात तुम्ही बोलत राहिले पाहिजे, तुम्ही व्यक्त होत राहिले पाहिजे आणि या दुष्ट शक्तींना आपल्या भारत मातेकडे वाकड्या नजरेने पाहू द्यायचं नाही याचा निश्चय तुम्ही केला पाहिजे, केला पाहिजे ना? बोला भारत माता की. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व्यक्तिपूजा न करता पंतप्रधानांचा कुठला वेगळ्या पद्धतीने सन्मान करणं यापेक्षा आज तुमचा सन्मान करावा आणि पंतप्रधानांना शुभेच्छा द्याव्यात असं या सगळ्यांनी अतुलजींच्या सूचनेप्रमाणे केलेलं आहे. मी तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि खरोखर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद या आपल्या देशाच्या कर्तृत्ववान नेत्यांना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असू द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.